दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलंय. माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे हे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष होते. जिल्हा दूध संघातील आर्थिक अनियमितता आढळून आल्यानं संघ बरखास्त करण्यात आला. विभागीय उपनिबंधक, सहकारी संस्था, पुणे यांच्या आदेशान्वये दूध संघ बरखास्त करण्यात आलाय. सोलापूर जिल्हा दूध संघाच्या संचालक मंडळाला तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर बरखास्तीची नामुष्की ओढावली आहे. संचालक मंडळाच्या कार्यकाळात जागा विक्रीच्या निर्णयाशिवाय इतर सर्व बाबींकडे दुर्लक्ष करण्यात आलं. अध्यक्ष असलेल्या रणजित सिंह शिंदे यांनी टेंभुर्णी येथील संघाच्या राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या नऊ एकर जागेवर विनापरवाना गाळे बांधण्याचा प्रयत्न केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. यामुळे आता विधानसभेच्या झटक्यातून सावरण्यापूर्वीच बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे यांना आणखी एक मोठा धक्का बसलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.